राज्यातील अनेक भागांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो, कारण महाराष्ट्रातील धरणांमध्ये केवळ एक्केचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. विशेषतः पुण्यातील परिस्थिती गंभीर असून पुणेकरांना पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयांमध्ये केवळ छत्तीस पूर्णांक एकतीस टक्के पाणीसाठा उरला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी अजून काही कालावधी बाकी आहे. अशा परिस्थितीत जलसाठ्यातील पाणी कमी होणे ही चिंताजनक बाब आहे. यासाठी नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करणे अत्यावश्यक ठरणार आहे. महाराष्ट्रात लहान मोठी मिळून एकूण दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणे असून त्यांची एकत्रित साठवण क्षमता चाळीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनमीटर आहे. मात्र यामध्ये केवळ तीस हजार चौतीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच सुमारे बेचाळीस टक्के पाणीसाठा उरला आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत पस्तीस पॉईंट सोळा टक्के पाणीसाठा होता. त्यामुळे यंदाचे पा पाणी थोडे जास्त असले तरी परिस्थिती गंभीरच आहे. राज्य सरकारने ग्रामीण आणि अर्धग्रामीण भागांमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला आहे. एका आकडेवारीनुसार सध्या राज्यात दोनशे तेवीस टँकर कार्यरत आहेत, जे एकशे अठ्ठ्याहत्तर गावे आणि सहाशे सहा वाड्यांना पाणीपुरवठा करत आहेत. पाण्याचे संकट दिवसेंदिवस गडद होत चालले आहे. धरणातील पाणीसाठा झपाट्याने कमी होत चालला आहे. त्यानुसार उजनी धरणाची वाटचाल देखील आता मृत पाणीसाठ्याकडे जात असून पुढील दोन दिवसात उजनी धरण मायनसमध्ये जाण्याची शक्यता आहे. धरणात केवळ दोन टी एम सी जिवंत पाणीसाठा असून पुण्यासह सोलापूर व अहिल्यानगर जिल्हावासियांची चिंता वाढणार आहे. पुणे, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेलं उजनी धरण पुढील दोन दिवसात मायनसमध्ये जाण्याची शक्यता आहे. उजनी धरण हे केवळ आता साडेतीन टक्के प्लस आहे, म्हणजे उजनीमध्ये केवळ दोन टी एम सी इतका जिवंत पाणीसाठा आहे. त्यानंतर धरण मृत पाणीसाठ्यात जाणार आहे. सध्या उजनी धरणातून भीमा नदीपात्रात सहा हजार क्युसेकने विसर्ग सुरू आहे. त्यामुळे उजनीची पाण्याची पातळी झपाट्याने कमी होत आहे.